संकष्टी चतुर्थी तर दर महिन्याला येते, पण अंगारकी चतुर्थीचा योग वर्षातून फार कमी वेळा येतो. तुम्हाला माहिती आहे का, संकष्टीपेक्षा अंगारकी चतुर्थीला एकवीस पटीने जास्त महत्त्व का आहे? जेव्हा संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते, तेव्हाच तिला अंगारकी म्हटले जाते. याचे कारण पुराणात आहे. अंगारक म्हणजेच मंगळ ग्रह. अंगारकाने गणपतीची हजारो वर्षे कडक तपश्चर्या केली होती. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन बाप्पाने त्याला वरदान दिले, आजपासून जो वार तुझा आहे, म्हणजेच मंगळवार, त्या दिवशी जर चतुर्थी आली तर ती तुझ्या नावाने म्हणजेच अंगारकी म्हणून ओळखली जाईल. या दिवसाचे महत्त्व खूप मोठे आहे. शास्त्र सांगते की वर्षभर येणाऱ्या सर्व संकष्टी केल्यावर जे पुण्य मिळते, ते पुण्य फक्त एक अंगारकी केल्याने मिळते. ज्यांच्या पत्रिकेत मंगळ दोष आहे किंवा ज्यांना कर्जातून मुक्ती हवी आहे, त्यांच्यासाठी हा दिवस सुवर्ण संधी असतो. तुमच्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर होवोत आणि
Download ShareChat.